स्वागत आहे तुमचं लॉग मध्ये. सो हा गडबडी गडबडीचा लॉग आहे. सो काय झालं, मी लॉग एडिट करत होतो आणि स्वीटी म्हटली कुठेतरी बाहेर जायला पाहिजे. बाहेर जाता जाता समीर दादा चौगुले यांचा पिक्चर दिसला. मला वाटलं माझ्या शेजारच्या दोनशे मीटरच्या टॉकीजचं बुकिंग झालंय. झालंय बुकिंग आता पंधरा मिनिटं दुरीवर आणि राहिले वीस मिनिटं. गडबड गडबड भागो. गुलकंद मूवी बघायला चाललोय आणि हे आम्ही स्वीटीसाठी कमीत कमी दोन तब्बल दोन वर्षानंतर आम्ही सोबत चाललोय. आता ही कशी रिस्पॉन्स करते त्याच्यावर आहे. खूप रिस्क घेऊन चाललोय, पण ठीक आहे. चलो देखते हैं अभी क्या होता है.
वरचं दाब.
हा इकडे लावली. चला रे बाबा. फायनली आम्ही चुकीच्या टॉकीजमध्ये चुकीचं बुकिंग करून पोहोचलेलो आहे, पण मूवी इम्पॉर्टंट आहे. वीराची साथ पाहिजे आम्हाला आज बस. चला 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 चला. डॉट आठ वाजता पोहोचलेलो आहे. रिक्लायनर सीट वीरासाठी रिक्लायनर घ्यावं लागलेलं आहे, व्ही आय पी. चला गुलकंद बघूयात. अशा प्रकारे लागलेला आहे. आल्या आल्या रडणं सुरू करून दिलंय भाऊ.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अजून तर पिक्चर पण स्टार्ट नाही झाला. चला आता भेटूयात मिड मध्ये, इंटरवल.
अंदर जाके सोएगा, ऐसा नहीं चलेगा. अग्रवाल साहब, जोक जोक मारूंगा मैं.
अशा पैकी मध्यंतर झाला आणि पिक्चर कडक आहे. चला कुछ तो खाना को लाना पडेगा. इंटरवल झालेला आहे, पण आत्तापर्यंत तरी काही वीराने त्रास दिला नाही. म्हणजे मध्यंतर तर पार पडला, पण पिक्चर एक नंबर आहे, एक नंबर. हास्य जत्रेच्या टीम आणि पूर्ण जबरदस्त स्टोरी, जबरदस्त आतापर्यंत तरी. काहीतरी भूक लागली म्हणून ऑर्डर करायला गेलो होतो. आता परत पिक्चर बघूयात. जर Vira उठलेली असेल तर दाखवतो तुम्हाला. Vira उठली. Vira हे आय कशी खाते आता. आता गुपचूप बसायचं. सगळ्यात महत्वाचं हे सांगू इच्छितो की हा मूवी सायलेंट आहे म्हणून आम्ही वीराला घेऊन आलोय. ती शांत आहे आणि ती झोपली होती म्हणून आलो. आणि स्वीटी पण कधी जाणार बाहेर म्हणून तिला घेऊन आलो. Vira
बाय.
हे बघा कशी खेळते. कसं रे कसं. अशा प्रकारे मूवी सक्सेसफुल बघू दिल्याबद्दल तुझे आभार. खूप सुंदर मूवी, अवश्य बघा. बघा कसं वाटलं पिक्चर मग?
मस्त.
एकदम मस्त. सगळ्यात सगळ्यात जास्त आभार आमच्या वीराचे बाबा. खूप शांत राहिली, झोपली, कुठल्याच गोष्टीचा त्रास.
किती दिवसानंतर मूवी बघितला.
वीरामुळे स्वीटीला खूप दिवसानंतर मूवी बघायला भेटलं. खूप भारी. चला आता घरी. कसं वाटलं वीरा तुला? अ, मजा येते तुला आता, झोप झाली ना तुझी. फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहे. सो चित्रपटाबद्दल रिव्ह्यू दोन मिनिटात देतो आणि आपला लॉग संपवतो. सो खूप सुंदर असं दिग्दर्शन, खूप सुंदर असा अभिनय, खूप सुंदर असं स्टोरी गुलकंद याची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला खूप भारी वाट, मला तरी खूप भारी वाटतं की स्वीटीला आम्हाला घेऊन जाण्यात यशस्वी प्लॅन माझ्या मुलीचा आणि माझा आहे. सो Vira bye, कला बाय, thank you log बघितल्याबद्दल. ए सबस्क्राईब करा म्हणते ती.